Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमी मेथीची भाजी किंवा मेथीच्या आपण बऱ्याच रेसिप्या करतो, तर अगदी तशाच पद्धतीने खूप जास्त वेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अगदी मूठभर इतपत मेथी घेतलेली आहे. मेथी अशा पद्धतीने निसून स्वच्छ धुवून आपल्याला चॉपरमध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा, जास्त बारीक देखील नाही आणि जास्त मोठी देखील इथे मी मेथी कट करून घेतलेली नाही आहे. अगदी मीडियममध्ये आपण ही मेथी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये किंवा सुरीने देखील अगदी थोडीशी कट करून घेऊ शकता. फक्त काळजी घ्या, जास्त बारीक देखील आपल्याला इथे मेथी कट करायची नाही आहे. आता एका कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ही मेथी आपण सगळी काढून घेऊया. खूपच वेगळी रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे लहान मुलांना तर नक्कीच ही रेसिपी आवडेल आणि मोठ्यांनासुद्धा खरंच खूप आवडेल. आणि जर एकदा तुम्ही ही रेसिपी केली तर सगळेच तुमचे खूप खूप कौतुक करतील. मूठ भरून एवढी मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला या रेसिपीसाठी जास्त लागणार आहे. हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा ठेचा घेतलेला आहे करून. लसूण इथे थोडासा जास्त वापरलेला आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लसूण कमी किंवा जास्त करू शकता. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत अगदी बारीक कट करून. तुम्ही हे कांदे चॉपरमध्ये देखील कट करू शकता किंवा हाताने सुरीने देखील कट करू शकता. पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत एक मोठा चमचा, अर्धा चमचा इतका मी ओवा घातलेला आहे. ओवा आपल्याला हातावरती क्रश करून घालायचा आहे, म्हणजे जो ओव्याचा फ्लेवर असतो तो खूप छान असा ह्यामध्ये उतरला जातो. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे हे आणि हे छान आपण एका चमच्याने मिक्स करून घेऊया. तर बघा, आता चमच्याने मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये काही पिठं आपण घालून घेऊया. तर 1 ते 1.5 चमचा इतपत मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि तांदूळ आणि बाजरीचं इथे मी माझ्याकडे मिक्स पीठ आहे, त्यामुळे मी इथे 3 ते 2.5 चमचे वापरलेलं आहे आणि एक मोठा चमचा बेसन पीठ वापरलेला आहे. तुमच्याकडे नुसतं बाजरीचं पीठ असेल तरीसुद्धा चालणार आहे, त्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा नुसतं तांदळाचं पीठ असेल तरीसुद्धा चालेल. जी काही तुमच्याकडे पिठं असतील ती यामध्ये तुम्ही घालू शकता. आता बघा, चमच्याने थोडंसं मिक्स करून मी इथे हाताने छान आता हे पाणी टाकून मळून घेणार आहे. अगदी जास्त देखील पाणी ओतायचं नाही, अगदी घट्टसर देखील गोळा आपल्याला करायचा नाही. अगदी परफेक्ट प्रमाणानुसार इथे मी पाणी टाकून गोळा मळून घेतलेला आहे. तर बघा, अगदी ओलसर असा गोळा मळून घेतलेला आहे. आपण जसा चपात्याला किंवा भाकरीला मळतो तसा इथे गोळा मळायचा नाही आपल्याला. तर एक प्लेट घेतलेली आहे. प्लेट अशा पद्धतीने उलटी ठेवलेली आहे. तुम्ही पोळपट किंवा किचनचा जो प्लॅटफॉर्म असतो त्यावरती क्लीन करून त्यावरती देखील हे करू शकता.
एक कॉटनचं फडकं घेतलं आहे रुमाल मी आणि तो स्वच्छ आपण धुवून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे. तर बघा, त्यावरती आता एक गोळा आपण जो पिठाचा घेतला होता त्याचा एक छोटासा गोळा करून घेऊया. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे पिठाचा गोळा आहे तो हाताला चिटकणार नाही. आता हाताला थोडं थोडं पाणी करून लावून हा आपण छान पातळ असा थापून घ्यायचा आहे. जाड थापू नका, अगदी पातळ थापायचा आहे, म्हणजे खायला खरपूस लागतात ही थालीपीठं. यामध्ये देखील तुम्ही अजून तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. पालक किंवा गाजर किंवा बीट वगैरे देखील यामध्ये तुम्ही किसून घालू शकता किंवा बटाटा देखील उकडलेला यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. अजून जसं तुम्हाला हे पौष्टिक थालीपीठ करता येईल तसं इथे तुम्ही पौष्टिक थालीपीठ हे करू शकता. तर बघा, हे छान आता थापून झालेलं आहे. आता मध्ये मध्ये अशा पद्धतीने आपण याचे गोळे गोल करून घेऊया. तोपर्यंत इथे मी गॅसवरती तवा तापत ठेवला होता. तवा छान कडकडीत तापून द्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, अगदी अलगद हाताने आपल्याला हे थालीपीठ रुमालापासून असं सेपरेट करून घ्यायचं आहे आणि जे मध्ये मध्ये होल केले होते त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटासाठी याला खालून अगदी खरपूस असं आपण भाजून घेणार आहोत. व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कारण की शेवटी या थालीपीठासाठी मी एक सिक्रेट अशी चटणी देखील तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. ती जर चटणी केली तर तुमचे जे थालीपीठ आहे अजूनच रुचकर लागतील खायला, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप करू नका, अगदी संपूर्ण बघा. तर बघा, पुन्हा तेल टाकून मी 1 मिनटभर झाकण ठेवून शिजून घेतलं आहे खालून देखील. अगदी अशाच पद्धतीने खरपूस असा रंग आलेला पाहिजे, म्हणजे ही थालीपीठं खायला खूप छान लागतात. तर अशाच पद्धतीने सर्व थालीपीठे इथे मी करून घेतलेली आहेत. आता यासाठी जी चटणी केलेली आहे त्याचा इथे मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, पण यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, खोबरं, शेंगदाणे, आपली जी भाजकी डाळ असते ती आणि दही घातलेलं आहे. कोथिंबीर फक्त भरपूर आपल्याला घालायची आहे, त्याच्यामुळे चटणी अजून जास्त चविष्ट लागते. अगदी झटपट अशी ही चटणी होते, खूपच चविष्ट लागते. थोडेसे साखरेचे दाणे किंवा लिंबाचा रस असेल तर तो घाला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी ही चटणी फिरवून घ्या आणि वरनं जिरी आणि मोहरीचा तडका द्या. खूपच खमंग लागतात ही थालीपीठं या चटणीबरोबर, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा. आणि जर अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.